जय हिंद मित्रांनो, मी प्रफुल्ल गेडाम, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. काल मी शॉर्ट एक व्हिडिओ टाकला होता आणि त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की बदल झालेला आहे आणि मोठा बदल झालेला आहे. आणि मागील वर्षीच्या मैदानी चाचणीच्या 1600 मीटर अंतरामध्ये आणि या वर्षीच्या 1600 मीटरच्या अंतरामध्ये बदल झाला आहे. आता आपण किती फूट अंतर वाढलेलं आहे ते आता आपण बघणार आहे आणि तुम्हाला पूर्णच्या पूर्ण आज ट्रॅक दाखवणार आहे. कुठं उतार आहे, कुठं चढ आहे, कुठं प्लेन आहे, या संपूर्ण व्हिडिओ आहे हा तुम्ही शेवटपर्यंत पाहता. आणि मी तुम्हाला दाखवतो तुमच्यासमोर आता मोजून किती अंतर वाढलं तर. या मग इथं आता मागील वर्षीचं अंतर जे आहे ते इथं होतं. आता जे स्टार्टिंग अंतर आहे, जे स्टार्टिंग पॉईंट आहे तो इथून आलेला आहे. हे जे आपण फाडलेले, आपण ट्रायल घेतली होती या ठिकाणी, तर ते इथून घेतली होती आणि याच्यावर सुद्धा ट्रायल झालेली आहे आपली नवीन अंतरावर. आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही 2 फूट 3 इंच अंतर वाढलेलं आहे, 2 फूट 3 इंच. आता आपण तुम्हाला ट्रॅक दाखवतो, चला. आणि फिनिशिंगचं अंतर या ठिकाणी स्टार्टिंग थोडंसं वाढलं आहे, पण फिनिशिंगचा खूप मोठा अंतर वाढलेला आहे. आणि तुम्ही हा ट्रॅक संपूर्ण बघा आणि शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका आणि तुम्हाला परिपूर्ण पाहायला मिळेल, जेणेकरून तुम्हाला 1600 मीटर मारताना फायदा होईल. चला मग या ठिकाणाहून तुम्ही बघू शकता, इथे हा जो आहे हा स्टार्टिंग पॉईंट आहे. आता आपण सरळ जाणार आहे, चलो तन्या. आणि ह्या जो साधारण साधारण जो हा जो रोड आहे हा स्टार्टिंगला एकदम प्लेन आहे आणि हलकासा उतार आहे आणि जवळपास खूप दूरपर्यंत चांगला म्हणजे हलका हलका उतार आहे, नॉर्मल नॉर्मल. म्हणजे आम्ही दाखवत आहे तुम्हाला आणि याच्यासाठी दाखवत आहे जेणेकरून तुम्हाला 1600 मीटर मारताना स्पीड कमी जास्त करता येईल. ठीक आहे, यासाठी आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे कारण की तुम्हाला फायदा झाला पाहिजे. या आणि जवळजवळ आपण आता 400 मीटर अंतर क्रॉसच करत आहे, तुम्हाला दाखवतो. आणि तुम्हाला 400 मीटर अंतर बरोबर तुम्हाला लाईन लाईन दिसते आणि तुम्हाला लाईन दाखवतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे जे आहे 400 मीटर अंतर समाप्त झालेलं आहे. ठीक आहे, आणि या ठिकाणी आता आपण पुढच्या 800 मीटरमध्ये प्रवेश केलेला आहे. आता हलकासा या 400 मीटरपासून थोडासा चढ आहे स्टार्टिंगलाच.
हा जवळपास जो आहे हा चढ नाही म्हणता म्हणता 250 मीटरच्या जवळपास चढ येते. हलकासा आहे, जास्त चढ नाही आहे. आणि इथून इकडे जो आहे हा थोडासा प्लेन आहे, इथून इकडे एकदम प्लेन वाटते तुम्हाला. आता जवळपास आपलं 800 मीटर संपत झालेलं आहे. आणि या ठिकाणी स्पीड ब्रेकर आहे, या ठिकाणी आपलं 800 मीटर समाप्त होते. ठीक आहे, इकडून एक स्पीड ब्रेकर आहे आणि हे आपलं डिवायडर, इथून आपल्याला पलटा लागते. आणि ह्या डिवायडरपासून पहा एकदम जवळ आहे, पलटताना बरोबर व्यवस्थित बघ जा. हे दुसरं स्पीड ब्रेकर झालेलं आहे आपलं. आणि या ठिकाणी आता इथून इकडे हलका हलका उतार आहे आणि जवळपास भरपूर लांब जे अंतर आहे त्याच्यामध्ये भरपूर उतार आहे आणि या उताराचा तुम्हाला फायदा होईल. जे आपण तुम्हाला स्टार्टिंगला दाखवलं तो जो स्टार्टिंगचा जो म्हणजे 400 मीटर समाप्त झाला, त्याच्यानंतर 400 जवळपास आपल्याला 250 मीटरच्या जवळपास उतार चढ आला आणि तोच आता इकडल्याच बाजूनं या साईडनं आपल्याला आता जवळपास त्याच्यापेक्षा जे मोठं अंतर आहे ते भरपूर प्रमाणामध्ये उतार आहे. आणि जवळजवळ आता आपण 800 मीटर समाप्त केलं नाही आणि 1200 मीटरच्या घरात आलेलं आहे. आणि या ठिकाणी पूल वगैरे लागते आणि यामध्ये तुम्हाला आता जवळजवळच आता आपण 1200 मीटर अंतर कंप्लीटच करत आहे. या तुम्हाला बघतो, इथं थोडंसं स्पीड स्लो करा हलकी. आणि या ठिकाणी जे आहे या ठिकाणी बघून घ्या, रेस दिसली तुम्हाला, या ठिकाणी 1200 मीटर समाप्त झालेलं आहे. आणि ह्या याच्यानंतर 1200 संपल्याच्या नंतर आणि संपूर्ण प्लेन रोड आहे, ह्यावाला पूर्णच्या पूर्ण प्लेन रोड आहे. त्याच्यामध्ये उतार नाही, चढ नाही, एकसारखा आहे. थोडासा फक्त एका साईडला असा हलकासा झोकलेला आहे. आणि या ठिकाणाहून तुम्हाला आपण आता 100-150 मीटरच्या वर अंतर पार केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हा हलका हलका चढ आहे, आपल्याला वाटत नाही पण असा चढ आहे. जवळपास आपल्याला जवळपास पकडून घ्या तुम्ही 150-200च्या मीटरच्या जवळपास हलका हलका चढ आहे. आणि या फिनिशिंगला पुन्हा हलकासा जो आहे तो हलका हलका प्लेन रस्ता येतो, पण शेवट शेवट कसं असते आपण थकून जातो, तर त्या कारणास्तव आपल्याला थाईज वगैरे भरून येतात. पण इकडे थोडासा प्लेन रोड आहे. आपण आला आता फिनिशिंगच्या लाईनवर आणि हे बघा, हे जे आहे फिनिशिंग लाईन, आपल्याला काय वाटेल का हे फिनिशिंग लाईन होय बा, पण हे मागील वर्षी जे पोलीस भरतीची 1600 मीटरची चाचणी झाली होती ते फिनिशिंग लाईन मागील वर्षीची आहे. आता आपली जे फिनिशिंग लाईन आहे जवळपास तुम्हाला सांगतो, तने इकडे बाबू लवकर येतो थोडंसं. आता तुम्हाला सांगतो, ह्या फिनिशिंग लाईनपासून सर्वजण ये ना पटकन, ह्या फिनिशिंग लाईनपासून आता तिथं ठेव, तिथं जाय तने. आता तुम्ही दाखव रे बाबा, ह्या फिनिशिंग लाईनपासून जवळजवळ 3 मीटरच्या अंतर लांब आणि 10 फूट आणि 7 इंच म्हणजे जवळपास 11 फूटच्या जवळपास अंतर वाढलेलं आहे. 11 फूट म्हणजे जवळपास पाहून घ्या 3 मीटर 20 सेंटीमीटर इतकं अंतर वाढलेलं आहे. काय आणि तिकडचं पकडा 11 आणि 2 म्हणजे स्टार्टिंगचे 2 आणि फिनिशिंगचे 11 म्हणजे असं जवळपास 13 फूट अंतर वाढलेलं आहे आपलंवालं, म्हणून इतका मोठा बदल आहे. आणि संपूर्ण तुम्हाला ट्रॅक तर आम्ही दाखवलाच, आणि त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी, कारण की जितके काही आम्ही या ठिकाणी ट्रायल घेतलेले आहे आणि मागील वर्षीच्या मैदानी चाचणीच्या 1600 मीटरवर आणि नवीन सुद्धा याच्यावर आम्ही ट्रायल घेतले आणि तुम्ही आमचे मागील 1600 मीटरचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्यामध्ये तुम्हाला किती स्पीड कमी करायची, कुठं जास्त करायची, कुठं वाढवायची, कुठं कमी करायची हे तुम्हाला संपूर्ण दाखवण्यात येईल. हा ठीक आहे, आमचे मागील व्हिडिओ पहा, तुम्हाला समजूनच जाईल. ठीक आहे, चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला मुलीच्या सुद्धा अंतरमध्ये तुम्हाला सांगायचं राहिलं, मुलीच्या सुद्धा अंतरामध्ये थोडासा फरक पडलेला आहे, तो तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये दाखवूच आम्ही. चला, ह्या व्हिडिओ सर्वांना जितके काही वर्धा जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना फॉर्म टाकला त्या सर्वांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना भरपूर प्रमाणामध्ये फायदा होईल आणि तुम्हाला मार्क चांगले मिळेल. कारण की छोटीसं जर आपलं अंतर वाढलं तर आपले एक सेकंद जरी वाढला, आपला एक मायक्रो सेकंद जरी वाढला, आपले 2 मार्क मायनस होते. ह्या संपूर्ण कुठल्याही ठिकाणी मार्क मायनस नाही झाले पाहिजे, ह्या संपूर्ण 20 पैकी 20 मार्क भेटले पाहिजे. यासाठी आम्ही हा व्हिडिओ बनवत आहे आणि ह्या व्हिडिओ सर्वांना पाठवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.